Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
काल गुरुवारी अहमदनगर शहरात शिवजयंतीची मिरवणूक काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे चाहते लाखोंच्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते. अत्यंत सुंदर पद्धतीने या मिरवणुकीची सुरुवात झाली. छत्रपतींच्या नावाचा जयजयकारांच्या घोषणांनी शहराच्या वातावरणाला बदलून टाकले होते. अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या गाण्यांवर ठेका धरला, मात्र काही नेत्यांच्या ठेक्याने आणि गाण्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. युवा नेते दत्ता जाधव यांच्या कामाची व नगरकरांच्या सेवेसाठी असलेले योगदान पाहता जाधव यांना पक्षाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने शहर विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून नियुक्त केले होते. दत्ता जाधव यांचा मनमिळाऊ स्वभाव युवकांना नवीन ऊर्जा देत असल्याचे सांगत युवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मिरवणुकीत जाधव यांना खांद्यावर उचलून घेतले. जाधव यांनी डीजेच्या तालावर तर दुसरीकडे होते ते युवा सेनेचे महाराष्ट्र सचिव vikram rathod. राठोड हे सतत काही ना काही वेगळे करून आपली छाप सोडत असतात. कधी खासदारांचा समाचार घे तर कधी थेट मंत्र्यांनाच धारेवर धर. यावेळी शिवसेनेच्या मिरवणुकीत vikram rathod यांच्या खुन्नस देण्याच्या अंदाजातले व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. vikram rathod हे नाकाबंदी या गाण्यावर थेट इशारा देत नाचत होते. राठोड हे खासदार विखेंना हा इशारा देत असल्याची चर्चा सध्या शहरात दबक्या आवाजात सुरू आहे. यापूर्वी देखील उत्तरेचे पार्सल उत्तरेला पाठवणार म्हणत vikram rathod यांनी खासदार विखेंना डवचले होते. तर एका खासगी कार्यक्रमात देखील खासदारांना महत्त्व दिले नव्हते. काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात स्वर्गीय अनिल राठोड यांच्याबद्दल खासदार विखेंनी शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या जातील असे भाष्य केले होते. त्यामुळे vikram rathod यांचा हा इशारा थेट खासदार विखेंना असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
तेरा क्या होगा कालिया?
मैंने आपका नमक खाया सरदार.
अब गोली खा.